तन्वी खरबुजं भरते. एक जण भरून दिलं का तर मग पटपट पटपट भरून होतात. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका छान व्हिडिओमध्ये. बरेच दिवस झालं व्हिडिओ हे आलीच नाही आहे माझी, कामामुळे वेळ मिळत नाही आहे. कसं होतं, रानातली कामं आणि ह्या खरबुजामुळे तर आम्हाला वेळ लागायचीच बारी आलेली आहे, त्याच्यामुळे कशालाच वेळ मिळत नाही. तन्वी आम्हाला भरून भरून देते, मग आम्ही एकमेकीला उचलून देऊन तिकडे बाहेर काढतोय. गाडी आली, गाडी भरायची, गाडी जाणार आहे लातूरला. तर ही खरबुजं जी आहेत ना, ही उन्हाने खराब झाली आहेत, कारण माल कुठे न्यायचा भाव नाही ह्याच्यात त्याच्यात. आणि थोडंसं आमच्या खरबुजावर आळीचं पण हे झालेलं होतं, त्याच्यामुळे पण थोडा प्रॉब्लेम आला. तर असं सगळं सगळीकडून साधून आमच्याकडे प्रत्येक वर प्रत्येक वेळेस येतंच. आणि मग ह्यावेळेस ते काही नवीन नव्हतं, ह्यावेळेस पण सगळी वेळ साधून आलेली होती. भाव नाही आणि आळीनं हे केलेलं, म्हणजे थोडंसं नॉर्मल स्किनला फक्त आळी हे झालेली होती. तर खरबुजं बाहेर काढली, नंतर घरी आलो. भुईमुग पण आता लवकरच काढायला येणार आहे, पण आमच्या गावची यात्रा आलेली आहे चैत्र पौर्णिमेला. एवढी यात्रा झाली की मग भुईमुग काढायचा आहे. मग आम्ही काय करतो, जी खरबुजं अशी थोडीशी नरम झालेली असतात किंवा हे म्हणजे आळ्या वगैरे नाही आहेत, पण थोडी ते घेत नाहीत त्याच्यामध्ये. मग काय ते शेळ्यांना एक वैरण केली, चिरायचाच फक्त वेळ जातो ना, तर शेळ्या खूप छान अशी खरबूज खातात. हा पण कवर लवकर काढायचा आहे. तर मी बसली जेवायला, आमची वाट बघून बघून बिचारी एकटी जेवायला बसली. आम्हाला काय सवय, दिवस कामात घालवायचा आणि मग जेवण करायचं, असं आमचं असतं. बायका असल्या ना कामाला की बरोबर वेळेवर दोन वाजता बरोबर आम्ही जेवण करतो. कामं पण आहेत आता राहिलेली. खरबुजाची गाडी भरली आणि घरी आलो. घरी आल्यानंतर काय केलं, थोडंसं काम इकडे तिकडे आवरावरी करायची. ऊन तर एवढं वाढत चाललं आहे, पण तेवढ्या उन्हाचं आमचं काम चालूच असतं. तिकडच्या गोंधळामुळे ह्याचं कवर काढायला वेळ जा लागायला लागला आहे, पण लवकरच ह्याचं पण कवर काढायचं आहे. मग काय केलं, जेवण केलं दोघींनी मिळून आणि आत्यांनी आणलेले जवस बडवायला. बडवायचे म्हणजे हे काय करायचे, लाकडाने वरनं मारायचं, त्याची ती बोंडं निघून खाली पडतात आणि त्यातनं जवस बाहेर पडतात. बरेच दिवस झालं ह्या कामाचा गोंधळ राहिला आहे. दुसरे पण जवस काढायला आले, पण हे जवस काय बडवून झाले नाहीत. थोडा हरभरा पण आहे, बघू आता काय काय होते आत्यांचं करून. कारण मग मला कपडे धुवून परत मग शेळ्यांना एक वैरण आणायची आणि मग जायचं परत मामांना गावात सोडायला, कारण एक पोतं घेऊन मामांना द्यायचं आहे गावात. मामा बसून विकतात, मी सकाळी जाऊन विकून येते, संध्याकाळी मामा आणि गणेश जातात. मग गणेश काय करतो, गल्लीमध्ये फिरून असं एक कॅरेट घेऊन जातो सायकलला हे करून बांधून आणि विकतो. तर मी काय केलं, आवरलं, कपडे धुतली, गेले वैरण आणायला. तर एक पेंडकं असं शेवरीचं आणलं होतं आणि एक पेंडकं धनुऱ्याचं, सगळं मिक्स गवत होतं, त्यातलं खरबुजातलं कापून आणलं होतं. आता ही जी शेवरी आहे ती आत बोकडांना टाकायची आहे आणि हे जे मिक्स गवत आहे हे बाकीचं सगळ्यांना का टाकायचं आहे. कारण काय होतं, खातात हे. खरबुजाची एक वैरण झालेली आहे, भुसकटची एक वैरण झाली. आता काय झालं आहे, जरा शेळ्या सोडत नाही आम्ही कामाच्या गोंधळामुळे, आणि ऊन पण वाढले, शेळ्या विनाकारण मामांना त्रास देतात. मग थोडंसं म्हणलं जाऊ द्या, भरपूर खायला पण आहे, बघूया नंतर सोडूया, जरा काम थोडी निवांत झाली की मग सोडायचं. मग हिथं बघा केवढा गोंधळ असतो, एकाने आत जायचं, त्या शेळ्या बोकडांना तिकडे हाकलायचं, दरवाजा उघडायचा आणि मग असं टाकायचं, पटकन दरवाजा लावून दरवाजा लावून थांबायचं. एवढा सगळा गोंधळ असतो. कुठलं सोपं आहे का सांगा.
तर कष्टाशिवाय तर काय पर्याय नाही, पण कष्टाला थोडंसं हे झालं का, म्हणजे कष्टाचं चीज झालं की आनंद होतो आणि काम करायला जास्त हुरूप येतो. तर मग असं ह्यांची वैरणी चालू आहेत आमच्या टाकायच्या. इकडे बघा धनुरा पण खूप छान असं आवडीनं खातात. आणि हे पिल्लू सप्तरंगी झाले बघा, पांढरं तांबडं काळं, आणि ते धनुरा खायचं बघते. हे बाहेरच राहिलेला कोंडलंच नाही आहे. एकदा बा कसं कोंडायला पण दोन माणसं लागतात, पटपट सगळे आत घालायला लागतात. मग एखादं राहिलं की मग मामाने ह्याला कोंडलंच नाही. छान झालं, एकच झालेलं आहे, त्याच्यामुळे तब्येतीने छान झालेलं आहे, मोठं झालं आहे. त्या हुंडीची ह्याच्यापेक्षा मोठी आहेत दोन, पण ती काय दोन मोठी होत नाहीत लवकर. आणि कोंबड्यांचा तमाशा असा चालू आहे की त्या को एक कोंबडी जी आहे ती पिल्लांना घेऊन सारखी बाहेर येते. आणि मांजरं पण आमच्या कोंबड्यांना मा हे करायला लागलेत आता, म्हणजे मांजरच खायला लागलेत कोंबड्यांची पिल्लं. आणि पाठीत पाणी भरून ठेवलं आणि दोन पिल्लं त्याच्यात पडली, दोन पिल्लं मेली. मग गणेश लागला मला बडबड करायला, तू पाणी भरून ठेवते. आता पाणी तर भरून ठेवावं लागणार आहे शेळ्यांसाठी. तर झालं आमचं वैरण वगैरे करून. तर मगाशी जे आत्यानी हे केलं होतं, जवस वडवले होते, तर ते केवढे झालेत बघा, खूप सारे जवस झालेत. आता छान ह्याला पाकडून करून ठेवावं लागणार आहे, कारण काय जाळ्या जाळ्या होतात. मग आता ह्याला स्वच्छ आत्या करतील आणि मग ठेवायचे, म्हणजे वर्षभर चटणीसाठी जवस झाले, नंतर पेरण्यासाठी पण होतात. खूप छान जवस झालेत बघा घरचे. अजून थोडेसे जवस काढायचे, ते पण काढायचं जरा कामाचा गोंधळ झाला की वातावरण एवढं दुपारचं ऊन असतं की विचारायची सोय नाही. आणि नंतर मग आत्यानी जवस बडवल्यानंतर परत आत्या म्हणल्या की मी गाईलाही चिरते, गाय पण खाती छान. मग म्हणल्या मी पण चिरते गाईसाठी. मग आत्या बसल्या चिरायला, तिला वाटतं की तिलाच टाकायची शेळीला, शेळीला की तिकडे आली. कामं संपत नाहीत शेतकऱ्याची, खूप सारी कामं असतात दिवसभर म्हटलं तरी कामं. आणि आम्हाला दिल्या होत्या छान अशा द्राक्ष. आमच्याकडे असंच असतं, ज्याच्या रानात जे पिकतं ते एकमेकांना आम्ही देतो शेतकरी. तर आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते मला नक्की कमेंटमध्ये सांगत जा. आमच्या आत्यांचं काम, मामांचं काम ते पण सांगत जा, माझं काम. तर चला भेटूया छान अशा एका पुढच्या व्हिडिओत.